तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तंबाखू आणि सिगरेट प्रमाणे आरोग्यास हानिकारक असल्याच्या सूचना आता समोसा आणि जिलेबीवर देखील देण्याचा निर्णय केंद्र सरकार घेण्याच्या तयारीत आहे. समोसा आणि जिलेबीमुळे अवेळी लठ्ठपणा, रक्तदाब यासह इतर गंभीर आजाराचे प्रमाण वाढत असल्याने हा निर्णय घेण्यात येतोय. मात्र ज्या वस्तूंवर इशारा देण्यात आला आहे त्याच्या सेवनाचे प्रमाण अजून कमी झालेले नाही, त्यामुळे या निर्णयाचा काहीच परिणाम होणार नसल्याचं बुलढाण्यातील खवय्यांचं म्हणणं आहे. तर हा निर्णय चुकीचा असल्याची भावना छोटे व्यावसायिक व्यक्त करतायत. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
रा- केंद्र सरकार आता एक निर्णय घेत आहे, तंबाखू आणि सिगरेटवर जसा इशारा दिला जातो तसाच इशारा आता अ, जलेबी आणि समोशावर दिला जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कसं पाहता?
हम बहुत साल से यहाँ पे धंधा कर रहे हैं, अभी तक मुझे खाने में कोई प्रॉब्लम नहीं आया यहाँ पे. इसके अलावा जिसको नहीं खाने का वो नहीं खा सकता है, खाने वाला तो कोई प्रॉब्लम नहीं. उसके बाद में तेल वगैरह अच्छा वापरते हैं, म्हणजे कस्टमर को भी कोई तकलीफ नहीं यहाँ पे.
ये जो केंद्र सरकार निर्णय ले रहा है वो आपको कैसा लगता है?
म्हणजे केंद्र सरकार का निर्णय है, पण पब्लिक के ऊपर डिफरेंस करता है ना, पब्लिक को क्या पसंद आता है, क्या नहीं आता.
ज्याच्यामध्ये जसं सिगरेट आणि तंबाखू इशारा दिला जातो आरोग्यास हानिकारक असल्याचा, तसाच इशारा आता समोसा आणि जिलेबीवर दिला जाणार आहे. तुम्ही एक व्यापारी आहात, कशा पद्धतीने तुम्ही या निर्णयाकडे पाहता?
आता आम्ही भरपूर दिवसापासून हे व्यवसाय करतो, समोसे वगैरे हे विकतो आम्ही. आता ग्रा ग्राहकांना आवडता ते नेहमी येतात खाता. आता आमच्याकडे चांगलं देतो म्हणून ते नेहमी येतात. त्यामध्ये काही असं दूषित काही हे नाही ना, त्यावर बंदी आणण्यासारखं. जिलेबी हे खायचं आयटम आहे, समोसा खाण्याचा आयटम आहे, त्यामध्ये काही असं हे नाही. आता तंबाखू झालं, सिगरेट झालं, हे शरीरात हानिकारक आहे. आता ह्याच्यापासून काय वाईट परिणाम व्हायसारखं काहीच नाही याच्यात, खायच्याच गोष्टी आहे ना.
तज्ज्ञ डॉक्टर असं म्हणताय की त्याच्याबरोबर लठ्ठपणा जो आहे तो वाढतोय, किडनी, त्याच्यानंतर शुगर अशा पद्धतीचे आजार जडतात.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
आता हा. आता तेलकट म्हणल्यावर तर थोडंफार वाढणारच ते, पण आता घरी आता पुरी भाजी खातो, त्याच्यात पण त्याच्यामुळे पण लठ्ठपणा वाढतो, मग ते थोडी बंद करणार लोक खाणं.
अ, केंद्र सरकार आता एक नवीन धोरण आणतंय की समोसा आणि जिलेबी याच्यावर देखील इशाऱ्याच्या सूचना ज्या असतात, जसं सिगरेट आणि तंबाखू असतात तशा पद्धतीच्या सूचना देण्यात येणार आहे. तुम्ही एक व्यापारी म्हणून काय?
अ, केंद्र सरकार जे धोरण आणतं अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे जे फूडच्या बाबतीत आण त्यांचं धोरण आणण्याचं चालू आहे की समोसा आणि जिलेबी खायची का नाही आणि तिच्यावर अ, जसं सिगरेट पान मसाल्यावर जसे सूचना येतात त्याप्रमाणे लावाव्यात. मला एक सरकारला विचारायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत अ, की त्याच्यावर इशारा असून सुद्धाही तिच्यात उलट कालांतरानं वाढत होत आहेत आणि त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात ग्राहक करतच आहे. ठीक आहे, हा हा जो निर्णय येत आहे समजून की सा, सामान्य व्यवसाय करणाऱ्याच्या पोटावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. तरी सुद्धा सुद्धा जे खवय्ये असतात, ज्यांना खायचं ते ते खाणारच आहेत, तरी फारसा या धोरणामुळे खूप मोठा फरक पडेल असं मला काही या ठिकाणी वाटत नाही.